जी लाडकी बहीण आहे तुमची, पंधराशे रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महाराष्ट्रामध्ये गेल्या साधारण अडीच ते तीन वर्षापासून महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण कमालीचं वाढलं आणि नुसतं अत्याचार नाही, ते डोमेस्टिक व्हायलन्स नाही, अपहरण, खून महिलांचे, बलात्कार. आता ह्या महिला नेत्या सत्ताधारी पक्षातल्या ज्या नेहमी रस्त्यावरती येऊन थैथाट करत होत्या त्या कुठे आहेत? सरकार कोणाचं आहे? काल पुण्यातल्या स्वारगेट भागामध्ये शिवशाही बसमध्ये जो प्रकार घृणास्पद, किळसवाणा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो घडला, त्यानंतर महिला नेत्यांनी फक्त आपल्या काय म्हणतात त्याला थातूर मातूर भाष्य केलेलं आहे. जर दुसरं सरकार असतं, महाविकास आघाडी म्हणा, काँग्रेस म्हणा, shivsena म्हणा, तर या महिलांनी मंत्रालयाच्या दारामध्ये गोंधळ घातला असता. एका महिलेवर, जी लाडकी बहीण आहे तुमची, पंधराशे रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला पंधराशे रुपये दिले म्हणून तुम्हाला तुम्ही गुंडापुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का? कोण आहेत पुण्याचे पालकमंत्री? त्यांना मुख्यमंत्र्यांनी जाब विचारला का? कोण आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त? या पोलीस आयुक्तांच्या काळामध्ये पुण्यामध्ये गुंडगिरी वाढली, राजकीय आणि सरकारी कृपेने. ह्या ज्या गुंडांना वगैरे पोलीस स्टेशनला बसवायची नाटकं चाललेली आहेत ना, ही बंद करा. पुण्याच्या हद्दीमध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोरी, हप्तेबाजी पोलिसांची, त्यानंतर अपहरण, राजकीय आश्रयाखाली जे गुंडगिरी सुरू आहे त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे जे आश्रयदाते आहेत त्यांना अभय आहे, सत्ताधारी पक्षाचे गुंड जात आहेत त्यांना पूर्ण अभय आयुक्तांचं हो. आणि महिलांवर खुलेआम अत्याचार, छेडछाडी, दबाव पोलिसांवरती आहे आणि पोलीस तो दबाव मान्य करतात. शिवशाही बसमधला जो प्रकार आहे तो पुणे दिल्लीतला निर्भया कांडसारखा आहे. बसमध्ये सुदैवाने ही मुलगी मुलीचे प्राण वाचलेले आहेत, हे लक्षात घ्या. स्वारगेटला काल आमच्या शिवसैनिकांनी प्रखर आंदोलन केलं. मग आमचे वसंत मोरे असतील, गजानन थरकुड असतील, संजय मोरे असतील, आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांनी आंदोलन केलं, महिलांनी आंदोलन केलं. त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होतील, त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होतील. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, पुण्यामध्ये मोकाट सुटलेल्या ज्या गँग्स आहेत त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे, आपण राजकीय कार्यासाठी गृह खातं वापरताय, विरोधकांना त्रास देण्यासाठी गृह खातं तुमचे लोक वापरतायत. हे तुमच्या लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी वापरलं तर या महाराष्ट्रावरती उपकार होतील. असं आहे की आमच्या काळामध्ये हा शक्ती कायदा आम्ही तयार केला, महिलांना संरक्षण मिळावं आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन मिळावं. पण सरकार आताच हे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? ही शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्र मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
परिवहन यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आता पोलीस त्यांना बदली केली.
बघा, ॲक्शन मोड वगैरे हे वरवरची नाटकं असतात. दुर्घटना घडलेली आहे ना, महिलेवरती अत्याचार झालेला आहे, बलात्कार झालेला आहे, विनयभंग झालेला आहे. ॲक्शन मोड म्हणजे का असतं? बलात्कार झाल्यावरती ॲक्शन मोड का? महिलेवरती अत्याचार झाल्यावरती ॲक्शन मोडला तुम्ही येता, तोपर्यंत तुम्ही काय करता? जाऊन अवस्था पहा बस डेपोची काय आहे ती. तुम्ही महागड्या गाड्यांतून फिरता, तुम्ही महागड्या मर्सिडीजमधून फिरता, तुम्हाला कोण देतं माहीत नाही. त्या मंत्री सगळे, एक तरी मंत्री सरकारी गाडीतून फिरतोय का ऑफिशियल? सगळ्यांच्या गाड्या ऑडी, मर्सिडीज, बी एम डब्ल्यूच आहेत ना. कोणी दिल्या तुम्हाला गाड्या? त्या कुठून आल्या? कोणाच्या पैशातून आल्या? कोणी भेट दिल्या तुम्हाला? आणि सामान्य जनता ज्या एस टीतून फिरते, तिचं नाव शिवशाही आहे, त्याच्यामध्ये बलात्कार, हत्या आणि खून होत आहेत.
जरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे.
सर, आज मराठी भाषा दिन आहे. तिकडे सरकारी दफ्तरांमध्ये मराठीतूनच व्यवहार चालावा असे आहे. दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेमध्ये मात्र मराठीतून एम ए केलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ रोखण्याच्या संदर्भातली आता तरतूद.
बरोबर आहे. मी हा विषय जो आहे की जे पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत त्यांनी मराठीतून आपलं हे पूर्ण केलेलं आहे ग्रॅज्युएशन, त्यांची वेतनवाढ रोखली. एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की मंत्रालयाचा कारभार हा मराठीतूनच चालला पाहिजे, असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. या राज्यामध्ये मराठी भाषा विभाग आणि त्यासाठी स्वतंत्र मंत्रालय आहे. हे राज्य देशाच्या राजधानीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरवतं. त्या साहित्य संमेलनामध्ये प्रधानमंत्री मोदीजी येतात, मुख्यमंत्री जातात, तिथे मराठीचा जय जयकार करतात. मग हे ढोंग समजायचं का? ज्या ठाणे शहर हे एकेकाळी मराठीची सगळ्यात मोठी पंढरी होती, अनेक साहित्यिक, कवी, लेखक तिथे निर्माण झाले.